मोठला बैल दोन, तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. हा.
नमस्कार मंडळी, MH बिंदासच्या बिंदास शेती या कार्यक्रमामध्ये आज आपण भेटणार आहोत एका अशा बिंदास शेतकऱ्यांना ज्यांनी परिस्थितीवर, प्रतिकूल परिस्थितीवर मात करत, अनुकूलता तयार करत, शेती बहरत, शेती फायद्याची कशी होते हे जगाला दाखवून दिलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील शिवूर गावातील हे शेतकरी आहेत अशोक जाधव. सुमारे अर्धा एकर क्षेत्रामध्ये रखरखत्या उन्हाळ्यामध्ये देखील चमचमीत हिरवी अशी ही शिमला मिरची, या मिरचीचं पीक आज जाधव यांच्या शेतात आपल्याला पाहायला मिळत आहे. तज्ज्ञांचं मार्गदर्शन, शेती सल्ला आणि सेंद्रिय शेती यामुळेच ही बहरलेली शिमला आज आपल्याला मनाला विलोभनीय असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यातून सुमारे 50 लाखाचं उत्पन्न जाधव यांना अपेक्षित आहेत. चला तर मग भेटूया जाधव यांना.
नमस्कार मित्रांनो, बिंदास शेती या विषयामध्ये आज आपण बघत आहोत शिमला मिरची आणि पॉली हाऊस. या रखरखत्या उन्हाळ्यामध्ये मराठवाड्यामध्ये दुष्काळाची जी दाहकता जाणवते, अशा दुष्काळाच्या दाहकतेमध्ये देखील शेतकऱ्यांना उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करून या ठिकाणी शिमला मिरचीचं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं पिकाचं उत्पादन घेतलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत शेतकरी अशोक जाधव आहेत. त्यांच्यासोबत जाणून घेऊया, चर्चा करूया बिंदास शेती या कार्यक्रमामध्ये. नमस्कार, बिंदास शेती या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
शिमला मिरची ज्या पद्धतीने आपण पॉली हाऊसमध्ये उभारली आहेत, तर साधारणतः एकंदरीत या मिरचीची लागवड, पॉली हाऊसचं नियोजन आणि जल व्यवस्थापन या संदर्भात आज आमच्या शेतकरी मित्रांना काय माहिती द्याल?
नमस्कार, मी अशोक जाधव. 4 महिन्यापूर्वी मी या शेडनेटमध्ये या शिमला मिरचीची लागवड इथं केलेली आहे. ह्या मिरचीची पॅलेडियन या नावाची ही व्हरायटी असून ही विदेशी जात आहे. या ठिकाणी आमच्या भागामध्ये यावर्षी अत्यल्प पाऊस झाल्यामुळे पिण्याची सुद्धा पाण्याची आमच्याकडं खूप मोठी गैरसोय आहे. या ठिकाणी शेततळं आणि शेडनेट या दोन्हींचा वापर करून मी शेडनेटमध्ये या पॅलेडियन या नावाची शिमला मिरचीची लागवड मी इथं केलेली आहे. शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की आज जरी राज्यभर दुष्काळ असला, परंतु जर आपण थोडं नियोजन वेगळ्या पद्धतीने केलं आणि जास्त शेतीचा पसारा न करता आपण जर थोडी मोजकी शेती जर केली आणि संरक्षित पाण्याचा जर वापर केला तर आपल्याला निश्चित आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल आणि आपले कष्टही वाचतील आणि 2 पैसे आपल्या खिशात आल्याशिवाय राहणार नाही. 4 महिन्यापूर्वी मी या शेडनेटमध्ये याची लागवड केलेली आहे.
माझं उत्पन्न सुरू होऊन 2 महिने झाले आहेत, परंतु चांगलं असं दर्जेदार उत्पन्न शेडनेटमध्ये येतं. आणि या शिमला मिरचीला सध्या जास्त जरी भाव नसला पण मध्यम भाव आहे. इतर भाजीपाल्याचे खूप भाव पडतात, परंतु शिमला मिरचीला मागणी चांगली आहे. आजचे भाव 20 ते 25 रुपये किलोने जात आहे. दर 8 दिवसाला माझे 15 ते 20 हजार रुपयाचं 8 दिवसाला माझं उत्पन्न अगदी 2 महिन्यापासून रेग्युलर सुरू आहे. इथून पुढे उत्पन्न हे आणखीन वाढणार आहेत. या ठिकाणी माझं हे जे टार्गेट आहे या ठिकाणी कमीत कमी 50 टन मिरची या ठिकाणी निघाली पाहिजे 3 महिन्यामध्ये, असं माझं उद्दिष्ट आहे. आणि 50 टन जर उत्पन्न निघालं आणि 5 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न माझ्या हातात पडलं तर आपल्या कमीत कमी 20 ते 25 एकरमध्ये सुद्धा आपल्याला एवढं उत्पन्न भेटत नाही, एवढं अर्धा एकरमध्ये भेटतं. परंतु याच्यामध्ये गरज आहे ती कष्टाची, जिद्दीची आणि तंत्रज्ञांचं मार्गदर्शन घेऊन ही शेती अवघड शेती सोपी कशी कराल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक नवीन प्रकारचे औषधे आलेले आहे, जैविक औषधं वापरून आजकाल रासायनिक कीटकनाशकांचा आणि रासायनिक खतांचा रिझल्ट पिकांना येत नाही, परंतु या मिरचीवर मी आज बहुतेक सेंद्रिय औषधांचा आणि सेंद्रिय खतांचा मी जास्तीत जास्त वापर केलेला आहे. नाम मात्र असे फारच गरज पडली तर रासायनिक कीटकनाशकांचा यावेळी वापर केलेला आहे. तर याचा परिणाम असा मला दिसून आला की उत्पन्न हे खूप चांगलं आहे, दर्जेदार आहे. आपण बघतच आहात एवढ्या उन्हामध्ये सुद्धा या मिरचीची एकदम प्रत चांगली आहे. मार्केटमध्ये आमची मिरची जर गेली तर अगोदर घेणारं गिऱ्हाईक आमची मिरची घेतं आणि मग नंतर राहिलेल्या मार्केटमध्ये दुसरा माल घेतला जातो. या माध्यमातून मी शेतकऱ्यांना एकच संदेश देतो की आपण नवनवीन नुसती मिरचीच नाही, आज काकडीसारखे विदेशी काकडीसारखे पिकं मार्केटमध्ये खूप चांगली मागणी आहे. विदेशी भाजीपाला ब्रोकोली असेल, असे बरेच प्रकारचे भाजीपाले आपण जर शेतकऱ्यांनी जर याचा नवीन नवीन प्रयोग केला 2 पैसे निश्चित मिळतील आणि आपल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही सुधारल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
या ठिकाणी हे जे पॉली हाऊस शेडनेट जे तुम्ही केलेलं आहे हे किती बाय कितीचं आहेत आणि याच्यामध्ये जी मिरची लागवड केलेली आहे एकंदरीत ते मिरचीची किती झाडं आहेत, किती रोपटे आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही जसं आता बोलले की 50 टन उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे, जेणेकरून 7 ते 8 लाखाचं उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. तर एकंदरीत जे शेडनेट जे आहे त्याचं साईज किती आहेत आणि किती रोपं या ठिकाणी लावले तुम्ही?
या शेडनेट जर आहे याचं क्षेत्र अर्धा एकर आहे, 20,000 स्क्वेअर फूट या शेडनेटचं क्षेत्र आहे. आणि ह्या शेडनेटमध्ये मी 5200 शिमला जातीच्या रोपाची लागवड मी इथं केलेली आहे. आणि याच्या लागवडीपूर्वी आपण खाली बघत आहात इथं मल्चिंगचा वापर केलेला आहे. अगोदर ड्रीप, त्याच्यानंतर मल्चिंग असा त्याचा वापर केलेला आहे. या मल्चिंगमुळं येणारं कीटकांचं रोगाचं प्रमाण फार कमी असतं आणि पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न निघतं. मला फक्त ह्या मिरचीसाठी रोज आज 3000 लिटर पाण्याची गरज आहे, फक्त 3000 लिटर पाणी लागतं. पण ही जर मिरची उघड्यावर असती, मल्चिंग नसतं, तर मला कमीत कमी रोजचं 50,000 लिटर पाणी लागलं असतं. म्हणजे एवढा पाण्याचा इथं बचत होऊन आणि उत्पन्न चांगलं येतं.
पाण्याचं अपव्यय टाळून या ठिकाणी सुमारे 500पेक्षा अधिक रोपटे या ठिकाणी शिमला मिरचीची 5000पेक्षा अधिक रोपटे या ठिकाणी जाधव यांनी लावलेले आहेत आणि अतिशय प्रखर तेज असलेली मिरची शिमला या ठिकाणी पाहायला मिळते.
5000.
मिरची बघूनच मनाला इतकं आल्हाददायक वाटतंय की मिरचीच्या शेतातून बाहेर जावं वाटत नाही. इतक्या चांगल्या प्रतीची मिरची निश्चितच त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं खरेदीदार देखील त्या मिरचीकडं त्याच या गुणवत्तेमुळं आकर्षला जात असावा. या ठिकाणी 50 टनाचं उत्पन्न त्यांना अपेक्षित आहेत. अर्धा एकराचं हे पॉली हाऊस आहेत आणि दररोज 3000 लिटर इतकं प्रमाणे पाणी ते आपल्या या मिरच्यांच्या रोपांना देत आहेत. मित्रांनो, शेती ही फायद्याची आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, त्याचबरोबर सेंद्रिय औषधे, सेंद्रिय खते आणि जिद्द, मेहनत, चिकाटी, आत्मविश्वास या सर्वांच्या तोड जर एकत्र केली तर निश्चितच फळ काहीसं असं असेल आणि शेतकरी समृद्ध जाधव यांच्यासारखे पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील स्थिती बदलवण्यासाठी बिंदासचा हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बिंदास शेती हा कार्यक्रम आम्ही दररोज आपल्यासाठी प्रक्षेपित करत आहोत. बिंदास शेती या कार्यक्रमात मी प्रवीण भाडे आपली इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन शेतकऱ्यासोबत बिंदास शेती या कार्यक्रमात. धन्यवाद.